नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे सुप्रीमो प्रकाश आंबेडकरांना आपण राजकारणाच्या आखाड्यात खूप पाहिलंय, पण आज त्यांना एका तरुणाची बाजू मांडताना महाराष्ट्राने, देशाने पाहिलं. somnath suryvanshi, somnath suryvanshi हे त्या तरुणाचं नाव. 16 डिसेंबरचं हे प्रकरण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यानंतर परभणीमध्ये हिंसाचार उसळला होता. त्यावेळी पोलिसांनी काहींना अटक केली होती. त्यात हा somnath suryvanshi होता. somnath suryvanshi पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं इतरांसोबत. मात्र पोलीस कोठडीत त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झाला असा आरोप त्यावेळी झाला होता. पण सरकार आणि पोलिसांनी हे आरोप फेटाळले. त्यामुळे अखेर त्यांचं कुटुंब म्हणजे सोमनाथची आई लढ्यासाठी पुढे आली. दोषी पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे यासाठी त्या आईने, सोमनाथच्या आईने हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे याचिका केली आहे. ती याचिका आज सुनावणीला आली. त्यासाठी कोण उभं राहिलं होतं? प्रकाश आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू. त्यामुळे आज कोर्टामध्ये काय होतं याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. somnath suryvanshi हा लॉचा विद्यार्थी, त्याचा पोलिसांच्या मारहाणीत जीव गेला. आता त्यामुळे म्हणजे समाजामध्ये आक्रोश होता.
तो आक्रोश आज प्रकाश आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने युक्तिवाद केला त्या युक्तिवादात दिसून आला. काळा कोट घालून प्रकाश आंबेडकर उतरल्याचं या प्रकरणात पाहायला मिळालं. प्रकाश आंबेडकर काळा कोट. प्रकाश आंबेडकरांनी अतिशय जोरदार युक्तिवाद केला आणि त्यांनी जे मुद्दे मांडले ते त्यामुळे सरकारची आता पंचायत होणार आहे, कारण कोर्टाने ती याचिका स्वीकारली आहे आणि पुढची तारीख 29 एप्रिलला ठेवलेली आहे. म्हणजे somnath suryvanshi हे स्वाभिमानी कुटुंब आहे. स्वाभिमानी विद्यार्थी होता तो. त्याच्या आईने म्हणजे सरकारने त्याच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयाची मदत जाहीर केली होती, पण आईने नकारली. आता आपण मुलाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्या मैदानात उतरले आहेत. आणि प्रकाश आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने म्हणजे प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीने या काळा कोट घालून उतरले आहेत, एक समाजाच्या एका मुलाला न्याय द्यायचा आहे, त्यांनी जे युक्तिवाद केले त्यामुळे आता सरकार अडचणीत येणार आहे. चांगलं आलंच आहे तसं. म्हणजे आंबेडकर म्हणाले युक्तिवाद करताना की न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाला आहे, त्यामुळे मॅजिस्ट्रेट चौकशी करतात, नियमावली, पण पुढील कारवाई कोणी करायची? मॅजिस्ट्रेट चौकशी झाली आहे, पुढील कारवाई कोणी करायची याबाबत कायदा अपूर्ण आहे. म्हणजे कायदा सांगत नाही पुढे काय करायचं. मॅजिस्ट्रेटने आपलं म्हणणं अहवाल दिला, पण पुढे काय? त्यामुळे पार्लमेंटने कायदा पूर्ण कायदा करेपर्यंत, म्हणजे आता अजून पूर्ण कायदा नाही आहे, कायदा पार्लमेंट करणार, पार्लमेंटने कायदा पूर्ण करेपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करावी असा युक्तिवाद प्रकाश आंबेडकरांनी आज न्यायालयात केला की कायदा अपूर्ण आहे, आता पुढे काय करायचं कायदा सांगत नाही, त्यामुळे आता हायकोर्टाने नियमावली द्यावी की पुढे काय करायचं ते हायकोर्टाने सांगावं, असा जोरदार युक्तिवाद केला आंबेडकरांनी. हे एकदम म्हणजे सरकारला घाम फुटला असेल. SIT नेमा. आंबेडकर म्हणाले की बाबा या प्रकरणात सरकारच आरोपी आहे, त्यामुळे त्यांच्याकडून आम्ही न्यायाची अपेक्षा करणं काही योग्य नाही, त्यामुळे तुम्ही SIT नेमा आणि ते SITचं काम हे हायकोर्टाच्या देखरेखीत झालं पाहिजे, अशी मागणी आंबेडकरांनी केली. आता कोर्टाने सरकारला नोटीस दिली आहे आणि पुढची तारीख म्हणजे 29 तारखेला ते पुढे सुनावणीला येणार आहे. सरकारने काय सत्य लपवण्याची सरकार का धडपड करते आहे? तो तरुण सोमनाथ, त्याला काही प्रॉब्लेम नव्हता, काही तब्येत खराब नव्हती, काही नव्हतं, तरुण होता. नेमकं आता सत्य बाहेर येईल, कारण खुद्द प्रकाश आंबेडकर मैदानात उतरले आहेत. आता तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.